दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतही आगी लागण्याचं सत्र सुरूच आहे. नवी मुंबईतील पावणे MIDC मधील एका जीन्स कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. शनिवारी दुपारच्या वेळेस ही आग लागली. या घटनेनं कंपनीजवळील परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीत काही केमिकल ड्रम्सचे स्फोट देखील झाले. यामुळे कंपनीत आगीचा एकच भडका उडाला होता. यामुळे कंपनीत आगीची तीव्रता अचानक वाढली. जीन्स कंपनीला आग लागल्यानंतर बाजूला असलेल्या कंपनीतही केमिकलचे ड्रम्सचे ब्लास्ट झाले. त्यामुळे बाजूला असलेली मेहेक कंपनी देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. जीन्स कंपनीला आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलंय. कंपनीला लागलेल्या आगीत अजून कोणीतरी अडकल्याचं अथवा जखमी झाल्याची माहिती मिळालेली नाही. या कंपनीला आग नेमकी कशी लागली याबद्दल कोणतंही कारण अद्याप समोर आलेलं नाही. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.